नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आज आपण जो सत्य अनुभव ऐकणार आहोत तो आपल्याला रजिया पठाण यांनी सोलापूरवरून पाठवला आहे. सदरील घटनेने एका मनोविकृतीतून जन्म घेऊन अघटित गोष्टीला आमंत्रण दिले आहे. नमस्कार, मी रजिया पठाण. सोलापूरच्या एका खेडेगावात मी माहेरी असताना माझ्या आत्याच्या मुलासोबत आलेला सत्य अनुभव मी सांगत आहे. सोलापूर जिल्ह्यातलं आमचं एक छोटंसं खेडेगाव. गावाची लोकसंख्या जेमतेम हजारावर. नैसर्गिक साधनसंपत्तीची फारशी उधळण नव्हती आणि विदर्भासारखं रखरखीत ऊनही नव्हतं. गावातील बरीचशी लोकं मध्यमवर्गीय, थोड्याफार प्रमाणात शेती आणि ज्यांना शेती नाही ते छोटे मोठे व्यवसाय करून आपलं पोट भरायचे. आमचे वडील शेती करायचे, तर माझा मोठा भाऊ सोलापुरात एक दुकान चालवायचा. माझी आत्या आमच्या शेजारीच राहत होती. ऐन जवानीत तिला नवऱ्याने तलाक दिल्याने ती माहेरी निघून आली होती. तिचा एकुलता एक मुलगा अस्लम. आमच्यामध्ये आत्याला बुवा म्हटलं जातं. माझी बुवा गावात ब्लाऊज पीस, आरसे, कंगवे, बांगड्या विकायची, तर तिचा मुलगा अस्लम कपडे विकायचा. एक सेकंड हँड टू व्हीलर घेऊन तो आजूबाजूच्या खेडेगावच्या आठवडी बाजारात कपडे विकायचा. दोघांचं तसं बरं चाललेलं. अस्लम दिसायला काळा सावळा, मध्यम उंचीचा, साधारण शरीरयष्टीचा. कधी कोणत्या मित्रामध्ये जायचा नाही ना कसले शौक. त्यामुळे अठराचा असतानाच त्याला अनेक स्थळं येऊ लागली. पण स्वभावाने अतिशय अहंकारी आणि रागीट असणारी माझी बुवा काही ना काही खोट काढून मुली नाकारत होती. त्यात चार पाच वर्षांनी स्वतःच्या हिमतीवर अस्लमने दोन रूमचं घर बांधून काढलं. तेव्हा मात्र माझ्या बुवाने येणाऱ्या स्थळांकडून फ्रीज, टी व्ही असं सामान दहेजमध्ये द्यायला सांगितलं.
आमच्याकडे जवळपास सगळीच लोकं मध्यमवर्गीय. त्यात एकाच मुलीच्या लग्नात एवढा खर्च करून दुसऱ्या मुलींची लग्न कशी करायची हा यक्षप्रश्न होता. पण बुवा गावातल्या पाटलाच्या घरी बांगड्या भरायला जायची तेव्हा त्यांची शानशौकत बघायची. त्यांच्या बायका गप्पांमध्ये सांगायच्या, माझ्या मुलाला लग्नात दहा तोळे सोनं मिळालं, कधी टी व्ही, कधी फ्रीज. आणि नेमकं हेच खूळ माझ्या बुवाच्या डोक्यात बसलं. अस्लमसोबतच्या मुलांची लग्न झाली, त्यांनाही मुलं झाली. अशात एकदा त्याच्या शाळेतल्या त्याच्या एका वयाने मोठ्या असलेल्या मित्राने स्वतःच्या मुलीच्या लग्नासाठी अस्लमला आमंत्रण दिलं. अस्लम लग्नाला हसत गेला देखील, मात्र तिथे जे काही झालं त्याने अस्लमचं आयुष्य बदलून गेलं. अस्लमला पाहताच सगळी लोकं त्याला हिणवू लागली. क्यों रे, मिला नहीं क्या अब तक फ्रिज देने वाला ससुर? अरे बात को समझो, शादी के बाद वाला दम नहीं है इसमें, इसीलिए तो इसकी शादी नहीं हो रही. असं म्हणत सर्वजण त्याला हिणवू लागले. वयाची पस्तीशी उलटून गेली तरी अस्लमचं लग्न जमेना. अखेर तो त्या लग्नात न जेवताच खिन्न मनाने घरी आला. अस्लम घरी आल्या आल्या बुवाची पिरपीर सुरू झाली. तुझे कहा था ना उधरीच खाना खा के आ, अब मेरी जान खाएगा, मैं कुछ नहीं बनाने वाली. अपने दोस्तों को देख, शादी करके मेहरारू के साथ मजे में है, दिन भर कपड़े लेकर घूमता है, खुद की एक दुकान तक नहीं बनवा पाया, मनहूस कहीं का. बुवाचं बोलणं थांबतच नव्हतं. तिचं डोकं खाणं सुरूच होतं. आठवड्या बाजाराच्या जीवावर अस्लमने आत्तापर्यंत भरपूर कमाई केली. मात्र सोलापूरसारख्या उगवत्या शहरात दुकान घेणं सधन माणसालाही जमणार नव्हतं. इथं तर हा नवखा तरुण. पण बुवाची लालची नजर फक्त त्याचा छळच करत होती. अस्लम त्या दिवशी स्वतःचाच विचार करत रात्रभर जागा होता. उपाशी पोटाला लोकांनी दिलेल्या कुचंबनेने भरवलं होतं. घरी दारी त्या दिवशीपासून सगळीकडेच अस्लम चर्चेचा आणि चेष्टेचा विषय बनला. वर्गमित्र बाहेर भेटले की बुवाविषयी त्याचे कान भरायचे. तुला सुंदर सुंदर मुलींची स्थळं येत होती, पण तुझ्या पैशावर तुझी बायको हक्क दाखवेल म्हणून बुवाने तुझं लग्नच होऊ दिलं नाही, असं सांगितलं. ही गोष्ट अस्लमला पटली.
कारण लहानपणापासून तो बुवाचा स्वभाव ओळखून होता. आईने मुद्दामच आपलं घर बसू नये म्हणून प्रयत्न केले होते ही गोष्ट त्याच्या मनात एवढी भिनली की आत्तापर्यंत बुवा सांगेल तिथे उडी टाकणारा अस्लम आता तिचं काहीही ऐकत नव्हता. शांतपणे बुवाची बडबड न ऐकता तो प्रत्येक शब्दाला प्रतिउत्तर देऊ लागला. कामाहून आल्यानंतर शांतपणे झोपणारा अस्लम बुवाबरोबर भांडू लागला. तिला शिव्याशाप देऊ लागला. रात्रीचे आपले लग्न झालेले मित्र काय करत असतील या विचाराने त्याची झोप चाळवू लागली. तो पहिल्यासारखं लवकर उठून उपाशीपोटी कामाला जायला स्पष्ट नकार द्यायचा. सकाळी वचवच जेवून झोपी जायचा. दुपारी कधीतरी कामावर जाऊन लवकर घरी यायचा. त्याचा पूर्ण दिवस रात्रीच्या कामक्रीडेविषयी विचार करण्यात वाया जाई. वयाप्रमाणे त्याच्या इच्छाही जन्म घेत होत्या. मात्र कपड्याचं गाठोडं घेऊन गावोगाव फिरण्यात तो सर्व विसरून जायचा. आता काम बंद केल्याने रिकाम्या डोक्यात नको ते विचार येऊ लागले. अशात त्याची नजर वासनेने ओथंबली. दिवसरात्र तो स्त्रियांना न्याहाळू लागला. कपड्यावरून तो त्यांच्या आतल्या देहाची कल्पना करू लागला. लहान मुलगी, म्हातारी कोणीही त्याला समजत नव्हतं. अशात गावातच अस्लम कपड्याचं दुकान थाटून बसला की महिलांची त्याच्या दुकानावर उडी पडत असे. त्याच्या गोड स्वभावाने स्त्रीला दीदी, ताई, अक्का असं बोलून तो कपड्याची किंमत कमी न करता कपडे विकायचा. मात्र आता त्याची वासनांध नजर, स्त्रीला बळजबरी स्पर्श करण्याचा प्रयत्न यामुळे त्याला अनेकदा प्रसाद मिळू लागला. धंदा पुरता बसला. त्यामुळे राहिलेल्या जमापुंजीवर आणि आईच्या तोकड्या पैशावर घर चालू लागलं. घरात रोज या ना त्या कारणावरून भांड्याला भांडं लागू लागलं. त्यांचा आवाज बाहेरपर्यंत यायचा. रात्री अस्लम दारूच्या नशेत बुवाला यथेच्छ शिव्या देऊन ओटीवर बसायचा. एके दिवशी असेच त्यांचे वाद विकोपाला गेले. त्यावेळी त्याची आई त्याला सरळ म्हणाली, दिनभर औरत के पीछे पड़ा रहता है, अपना थोबड़ा देख ले पहले. त्याच्यावर तो सरळ तिच्या अंगावर धावला. उजव्या हाताची मूठ आवळून बुवाच्या उजव्या बरगडीत खपकन मारली. तशी म्हातारी बुवा पोटाला हात लावून खाली बसली. तोच त्याने लाथांचा धडाका लावला. बुड्ढी साली, तेरी लालच की वजह से मेरी ये हालत हुई है. पहले कितने लड़की वाले आते थे, मेरे पीछे लगते थे, लेकिन तुझे तो दहेज चाहिए था ना, ये ले दहेज.
असं बोलत एक जोरात लाथ त्याने म्हातारीच्या कमरेत घातली आणि रागाच्या भरात घराच्या बाहेर ओट्यावर येऊन बसला. त्याच्या डोक्यात विचारांचं वादळ सुरूच होतं. बुवाचे "अपना थोबडा देख" हे शब्द सारखे त्याच्या कानावर आदळत होते. आताशा खरंच त्याचा अवतार बदलला होता. शरीर अस्वच्छतेमुळे काळे कभिन्न पडले होते. वय, ताणतणाव वाढल्यामुळे केस पूर्ण पिकले होते. काळा कुळकुळीत चेहरा, डोक्यावर पांढरे शुभ्र केस, विस्कटलेली, वाढलेली पांढरी दाढी, बटाट्यासारखे मोठे डोळे, खोबणीत गेलेले गाल, शरीर पूर्ण कमकुवत झालेलं असून हाडांचा काळा पिंजरा उरला होता फक्त. अशात एके रात्री अस्लम दारू पिऊन ओटीवर बसलेला असताना रात्री एकच्या सुमारास गावचा सरपंच पांडू आणि त्याचा नोकर हऱ्या लगबगीने चालत जाताना त्याला दिसले. हऱ्याच्या हातात एक नायलॉनच्या धाग्याची बाजारी पिशवी होती, ज्यात काहीतरी हालचाल करत होतं. अनवाणी पायाने ते तडक निघाले होते. अस्लमला पाहून न पाहिल्यासारखं करत पुढे गेले. अस्लमला त्यांच्या या वागण्याचा राग आला, मात्र इतक्या अपरात्री हे कुठे चाललेत या कुतूहलापोटी तो देखील मागचा पुढचा विचार न करता लपत छपत त्यांच्या पाठी निघाला. थोडं अंतर चालत गेल्यावर ते गावाच्या वेशीबाहेर पडले आणि सरळ मसणवाट्याच्या दिशेला लागले. अस्लम देखील आडून आडून ओसाड पडलेल्या काळ्या डोंगराच्या कपारीजवळ आला. दुरूनच आग पेटल्याची अस्लमला दिसली आणि त्याची उत्सुकता अजूनच चाळवली गेली. आता तो राजरोसपणे दोघांच्या मागे चालू लागला, कारण कपारीत लठ्ठ्या मांत्रिकाचं वास्तव्य आहे ही खबर सगळ्या गावाला होती. पांडू सरपंचाला अस्लमची चाहूल लागली, मात्र दुर्लक्ष करत तो सरळ लठ्ठ्या मांत्रिकाकडे आला. शेकोटी पेटवून लठ्ठ्या काहीबाही त्यावर टाकत असंबद्ध बडबड करत होता. लठ्ठ्या तसा उंचीने बुटका, शरीराने स्थूल, डोक्यावरचे कुरुळे केस खांद्यावर रुळणारे, गळ्यात तांबड्या, हिरव्या, गुलाबी अशा विविध रंगांच्या टपोऱ्या माळा हेलकावे खात असायच्या. त्याने एकदा त्याच्या गुरुलाच हिसका दिला म्हणून उंचपुऱ्या शरीराचा लठ्ठ्या गुरुच्या शापाने बुटका झाला होता.
काळ्या कपड्यातला लठ्ठ्या जणू यांचीच वाट पाहत होता. दोघांना डाव्या हाताचा इशारा करून त्याने बसायला सांगितलं आणि अस्लमला उजव्या बाजूला बसवलं. तो बडबड करत कसलं कसलं सामान त्या आगीत टाकत होता. त्याचा घाण वास चहूकडे दरवळू लागला. पांडूने त्याचं लक्ष वेधून बोलायला सुरुवात केली. बाबा, ह्यो घ्या आपला बारावा निवद आणि झटदिशी तेरावा सांगा. तुम्ही जवापासनं तेराव्या शेवटच्या निवदाचं सांगितलंय, जीवाला नुसता घोर लागलाय बघा. लठ्ठ्या मांत्रिकानं पोटाखाली गडद झालेले हात बाहेर काढले आणि हऱ्याच्या हातातील पिशवी घेतली. पिशवीतून एक काळा कडकनाथ कोंबडा आवाज करत बाहेर आला. जवळच्या पिशवीतील काळे तीळ बिब्बा त्या कोंबड्याच्या तोंडात कोंबून त्याचा आवाज बंद केला आणि दातानेच त्याच्या मानेवर असा काही चावा घेतला, कोंबड्याचं मुंडकं धडावेगळं झालं. एकाएकी थंडगार वारा अंगावर येऊ लागला. नक्कीच ती कोणाच्या तरी येण्याची चाहूल होती. मांत्रिकानं पाहता पाहता ते मुंडकं अग्नीच्या स्वाधीन केलं आणि रक्ताने माखलेले ते धड समोर फेकलं. सर्वांच्या नजरा त्या धडपडणाऱ्या देहावर खिळल्या. हवेचा झोत जसा वाढला तसा एक उग्र दर्प नाकात शिरू लागला. एक काळी सावली अलगद त्याच्या भोवती फिरू लागली. मांत्रिकानं जवळच्या पिवळ्या सुकलेल्या लिंबाला लवंग टोचली आणि तोच एका काळ्या सावलीने कोंबडा उचलला. जराशा अंधाऱ्या भागात जाऊन ती तो खात असावी, कारण हाडं फोडल्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तसं मांत्रिकाने पांडूकडे पाहत सांगितलं, यावेळेस तुम्हाला हमखास पोरगा होणार. तिला बारावा निवद सुद्धा आवडला. आता तेरावा. तेरावा अलंकार मोठा अडचणीचा आहे. नेमक्याच पुरलेल्या एका लहान मुलाच्या डाव्या पायाचा अंगठा तोडून बायकोच्या पोटाला तीन दिवस बांधायचा आहे. जावा, लागा तयारीला, असं म्हणत मांत्रिकानं उठण्याचा इशारा केला. काम झाल्यावर तो तिथे थांबू देत नाही याचा अनुभव त्यांना होताच. तसे पांडू आणि हऱ्या उठले आणि जाऊ लागले, पण अस्लम तिथेच बसून होता. अस्लम काही बोलणार एवढ्यात मांत्रिक म्हणाला, तुझा टाईम अजून आला नाही. तू ह्यांची मदत कर, मग तुझं काम करू. या वाक्याने अस्लमला दिलासा मिळाला. तिघेही गावच्या दिशेने चालू लागले.
पांडू गावचा बिनविरोध सरपंच म्हणून गेली तीसेक वर्ष राज्य करत होता. भरपूर माया त्याने जमवली होती. मात्र दोन बायका असूनही एकामागे एक मुलीच झाल्या. मुलांसाठी सर्व देवांचे, डॉक्टरांचे उंबरठे झिजवून झाले, मात्र मुलगा काही होईना. म्हणूनच अखेरीस ही अघोरी सैतानी विधी करायला पांडू तयार झाला होता. गावचा रस्ता जसा जसा जवळ येऊ लागला तशा यांच्या चर्चा वाढल्या. नेमकंच मेलेलं मुलगं आता कुठे सापडणार? यावर अस्लमने सांगितलं, शेजारच्या गावात माझी नातेवाईक सलीमा हिचं बाळंतपणात निधन झालंय. परवाच त्यांना पुरलंय. तशी पांडू आणि हऱ्याच्या नजरेत चमक भरली. उद्याचं नियोजन करून तिघं आपापल्या वाटेला लागले. अस्लमला रात्र काही केल्या जाईना. अखेरीस सकाळ झाली आणि अस्लम आपल्या वासनांध नजरेने बाया, शाळेत जाणाऱ्या मुली यांना पाहू लागला. हळूहळू दिवस लोटला. रात्री एकच्या सुमारास दारापुढे मोटारसायकल आली आणि ओट्यावरून उडी टाकत अस्लम गाडीवर जाऊन बसला. तिघेही शेजारच्या गावातील कब्रिस्तानाकडे निघाले. अर्ध्या तासात ते कब्रस्तानात पोहोचले. हऱ्याने हत्यारानं भरलेली पिशवी घेतली होती. तिघांनी काम वाटून घेतलं. हऱ्या आणि पांडू कबर उकरून काम करणार आणि निघून जाणार आणि मग अस्लम ते सारं बुजवून घरी येणार. हे नियोजन राजकारणी पांडूने केलं होतं. म्हणजे कुणी पकडलं तरी आरोप अस्लमवर लागणार आणि पांडू नामानिराळा राहणार. ठरल्याप्रमाणे जागा शोधून कबर खोदायला सुरुवात केली. आई आणि बाळ एकाच कबरीत होतं. फावड्यानं हरीनं पटापट कबर उकरून काढली. पांडू समोर झाला. सलीमाच्या बाजूला मातीत माखलेल्या त्या इवल्याशा थंडगार गोळ्याला हातात घेतलं. गोरं गोरं पान बाळ आईच्या कुशीत निपचित झोपलं होतं. पांडूने खिशातून चाकू काढला. सपकन वार करत पायाचा अंगठा तोडला आणि तो अंगठा हऱ्यानं खिशात ठेवला. तसं पांडूने ते बाळ कबरीत उभ्यानेच फेकून दिलं. बाजूच्या ओट्यावर बसून अस्लम हे सारं पाहत होता. त्याच्या डोक्यात विचारांचं काहूर उठलं. अवघ्या सोळा वर्षाची असताना याच सलमाचं आपल्याला स्थळ आलं होतं. तिचे वडील आपल्या मागे लग्न कर म्हणून लागले होते. सलमा नुकतीच वयात आलेली होती. ठोक हाडाची पोर, गोरीपान काया, टच्च भरलेलं शरीर, नाजूक कंबर. पण बुवाने घात केला. एव्हाना ती आपली बायको असती. अस्लमला गदागद हलवत सरपंचाने त्याची तंद्री मोडली.
असलम, इसको भर दे, तब तक हम ये सामान पोहोचा के आते हैं. असलमने मान हलवली. तसे पांडू आणि हऱ्या दोघेही गाडीवर बसून निघून गेले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृत्या दिसेनाशा होताच अस्लम जागचा उठला. सलमा त्याच्या पुढ्यात अगदी निपचित झोपली होती. तोच अस्लमने सलमाला न्याहाळायला सुरुवात केली. सलमा अगदी मोहून टाकावी अशीच होती. अस्लमने तिला वर काढलं. लालसर रंगाचा पंजाबी ड्रेस. तो तिच्या अंगावरून माती झाडू लागला. माती हटवताना तिच्या शरीराला तो स्पर्श करत होता. आयुष्यात पहिल्यांदा स्त्रीचा स्पर्श त्याला मिळत होता. त्याच्या वासनेला ऊत आला आणि पाहता पाहता त्याने तिच्या शरीरावरचे कपडे काढून टाकले आणि त्या निपचित पडलेल्या प्रेतावर तो स्वार झाला, अगदी हैवानासारखा. त्याच्या कुठल्याही कृतीला इथे विरोध नव्हता. सकाळी कोंबड्याची बाग ऐकू आली. त्यावेळी तो थांबला. कामवासना शांत झाली होती. थोडा वेळ तसाच तिच्या थंडगार शरीरावर झोपून राहिला आणि नंतर भानावर येऊन त्याने सलमाला खड्ड्यात ढकलून दिलं आणि गडबडीने सारी माती लोटून दिली. उकरल्याच्या खुणा नाहीशा करून तो चालायला लागला. त्या दिवशी नंतर मात्र अस्लम माहिती काढायचा, अगदी लहानात लहान मुलीपासून म्हाताऱ्या स्त्रीपर्यंत. आणि नंतर यांची प्रेतं तो हवी तशी उपभोगू लागला. पंधरा दिवसातच त्याने दहा बारा स्त्रियांच्या कबरी खोदून रात्रभर जनावरासारखी शरीराची भूक भागवली होती. मात्र येत्या अमावस्येला सकाळी उठल्यापासून अस्लम जरा विचित्र वागू लागला. त्या दिवशी त्याने बुवाच्या पिशवीतून बांगड्या काढल्या, हातात घालून आरशासमोर उभा राहिला. बुवा घरात नव्हती. त्याने बुवाचे सर्व कपडे अंगावर चढवले आणि आरशासमोर उभा राहिला. तोच बुवाने धाडकन दार उघडलं आणि ती हळूवार आत जाऊ लागली, कारण आतून बांगड्यांच्या किणकिणीचा आवाज येत होता. तोच तिच्या पायाखाली कसला तरी कोमट तवंग लागला. दारातून येणाऱ्या प्रकाशातून तिने खाली पाहिलं. तिच्या पायाजवळ रक्ताचा एक लोट आलेला दिसला. तशी ती झपाझप पावले टाकत समोर गेली. समोर अंगाभोवती साडी लपेटून ओठावर लाली लावत अस्लम हसत होता. एक जोरात घाणेरडी शिवी हसडत बुवा त्याच्या अंगावर धावली, पण त्याला कसलाच फरक पडला नाही. बुवाने आजूबाजूला पाहिलं तेव्हा तिच्या लक्षात आलं, अस्लमच्या दोन्ही पायांच्या मधून रक्ताचा पाट वाहतोय.
बुवाने पाहिलं, अस्लमने त्याचं लिंग पूर्ण छाटून टाकलं होतं आणि त्याचाच रक्तस्राव घरभर झाला होता. बुवाने त्याला धरून घराबाहेर काढलं आणि माझ्या वडिलांना मोठमोठ्याने आवाज देऊ लागली. अस्लमचं हे विचित्र ध्यान पाहून घरासमोर तोबा गर्दी जमा झाली. गर्दीवाल्या माणसांकडे पाहून अस्लम लहान मुलीसारखा टाहो फोडायचा. पप्पा, मला घरी न्या, पप्पा, मला वाचवा. पण त्याचा तो आर्त आवाज आणि अवतार पाहून लोकांना मात्र हसू फुटत होतं. कधी कधी जख्खड म्हातारीसारखे शिव्याशाप द्यायचा, तर कधी घोगऱ्या आवाजात स्वतःच्या शृंगाराचं वर्णन करायचा. मध्येच लहान मुलीसारखा रडायचा. त्याच्या पायांमधून रक्ताचा पाट वाहतच होता. अतिरक्तस्राव झाल्याने तो बेशुद्ध होऊन खाली पडला. माझ्या वडिलांनी आणि मोठ्या भावाने त्याला रिक्षात टाकून नेलं. पण सोलापुरात पोचायच्या आधीच अस्लम रिक्षामध्ये शुद्धीवर आला आणि त्याने एखाद्या लहान मुलीसारखं रिक्षातून खाली उडी मारली आणि ट्रक खाली चिरडून तो जागीच गेला. त्याला तसंच सोलापूरला नेलं. पोलिसांनी सोपस्कार पार पाडले आणि दुसऱ्या दिवशी त्याची बॉडी घरी आणली. इकडे अस्लम गेला बरोबर त्या दिवसापासून बुवाने स्वतःला घरात कोंडून घेतलं होतं. कोंडलेल्या घराच्या आतून चित्रविचित्र आवाज आणि एकसारखी गुरगुर ऐकू यायची. दुसऱ्या दिवशी दुपारी जेव्हा वडील आणि इतर नातेवाईक ॲम्ब्युलन्समध्ये अस्लमची बॉडी घेऊन आले तेव्हा संबंध गाव जमा झालं, पण बुवाने दरवाजा उघडला नाही. म्हणून काही लोकांनी बळजबरीने दार तोडलं आणि आतलं दृश्य पाहताच ते देखील बिथरले. बुवा नग्न अवस्थेत खोलीच्या डाव्या कोपऱ्यात पाय पसरून बसली होती. चाकूने स्वतःच्याच डोक्याचे सर्व केस काढून टाकले होते. चाकूच्या जखमांमधून वाहणाऱ्या रक्ताचे काळे सुकलेले ओघळ दिसत होते. आ वासून ती सताड उघड्या डोळ्यांनी दाराकडे पाहत होती. सर्वच लोक घाबरले. स्वतः स्वतःचीच अशी क्रूर हत्या कोण करू शकतो हा विचार सर्वांच्या मनात आला. पण कुणीही कशालाही हात लावायला तयार होईना. अखेरीस कशीबशी बुवाला साडीत गुंडाळली गेली आणि तिचं प्रेतही अस्लमसोबत दारासमोर ठेवलं. मौलाना घरात आले. त्यांनी पाक पाणी सर्व घरात शिंपडलं आणि सायंकाळी आमच्या धर्मानुसार दोघांवर अंत्यसंस्कार करून सर्व लोक माघारी परतले.
अस्लम आणि बुवाच्या मृत्यूनंतर ही गोष्ट हळूहळू साऱ्या गावात पसरली का अस्लमला नाक्रोफिलिया नावाचा एक आजार झाला होता, ज्यामध्ये तो मेलेल्या मृतदेहांबरोबर संबंध ठेवून स्वतःचा आत्मा शांत करायचा. पण या मनोविकृतीमुळेच की काय, कालांतराने मृत्यूनंतरही छळ भोगावा लागल्याने तेच आत्मे याच्यावरती स्वार झाले आणि त्यातूनच याचा आणि बुवाचा शेवट झाला. या घटनेला आताशा बारा वर्ष पूर्ण झाली आहेत. मात्र आजही अमावस्येच्या दिवशी अस्लम आणि बुवाच्या बंद असलेल्या त्या घरामधून भांडणांचा, शिव्याशापांचा आवाज ऐकू येतोच. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू, नवा सत्य अनुभव, नवा थरार.